थेट जाऊया, शिवसेनेचे खासदार Sanjay Raut बोलतायत.
राऊत साहेब, काल तुम्ही अ, एक मुद्दा उपस्थित केला होता की ड्रीम लायनर बोईंग या विमानावर अ, स्वतः भाजपच्या खासदारांनीच साधारण दोन हजार दोन हजार अकराच्या काळात अ, आक्षेप घेतला होता, अनेक मुद्दे, अनेक आरोप केले होते. तुम्ही स्वतः एव्हिएशन समितीमध्ये होतात, अ, तुमची काय माहिती आहे या बोईंग ड्रीम लायनर संदर्भात?
नाही नाही
कारण अ, एकूणच आता मागणी अशी होऊ लागलेली आहे की त्याचं पुन्हा तपासणी करण्यात यावी आणि ही बोईंग खरेदी करणं भारताने थांबवावं.
एक लक्षात घ्या की आता ड्रीम लायनरच्या अपघाताची चौकशी सुरू आहे. हा अपघात किंवा लोकांच्या मनात ज्या शंका आहेत अन्य, त्या संदर्भात या देशातल्या आणि विदेशातल्या अनेक एजन्सी एकत्र तपास करतायत. ब्रिटनचं पथक आलं आहे, पोर्तुगालचं पथक इथे आलेलं आहे, बोईंग अमेरिकेतून त्यांची काही इथे टीम्स आलेल्या आहेत, आपल्या काही एजन्सी आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता मी मत व्यक्त करणं योग्य नाही. पण ड्रीम लायनरचं जेव्हा डील झालं होतं तेव्हा भारतीय जनता पक्षानं त्या संदर्भात शंका उपस्थित केल्या होत्या, त्यांच्या क्षमतेविषयी, त्यांच्या इंजिनाविषयी, अशा अनेक होत्या शंका. कारण यू पी एच्या काळामध्ये ही खरेदी झाली. Civil aviation minister Praful Patel होते, वारंवार त्यांना खुलासा करावा लागत होता, हे सत्य आहे. पण आता हा अपघात झाल्यावर त्या संदर्भात तपास सुरू आहे. मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. तीस सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणाच ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं तीनशेपेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागलेले आहेत याच्यामध्ये.
लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत, एक्सपर्ट्स, त्याचा तपास होईल.
नाही राऊत साहेब, तुम्ही जो संशय व्यक्त करता आहात सायबर हल्ला किंवा ज्या पद्धतीनं अत्याधुनिक सगळ्या यंत्रणांचा वापर होतोय, तर हा अपघात आहे की घातपात आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, मी त्याच्यावरती आता माझ्या मनात काही शंका आहेत आणि त्या शंका आता उघडपणे बोलून एक गोंधळ निर्माण करणं बरोबर नाही. माहिती विविध क्षेत्रातून आमच्याकडे सुद्धा येत असते. मुळात विषय आहे मेंटेनन्स. अहमदाबाद एअरपोर्टवर जिथून हे विमान उडायला परवानगी दिली, ज्या संस्था आहेत सरकारच्या मेंटेनन्स संदर्भात, इंजिनिअरिंग संदर्भात, ए टी सी संदर्भात, ए टी सीमध्ये क्षमतेपेक्षा छप्पन्न टक्के माणसं कमी आहेत ए टी सीमध्ये, डी जी सी एमध्ये, ज्यांच्याकडून विमानाच्या सुरक्षेची सगळ्यात जास्त जबाबदारी आपण अपेक्षा करतो, तेथेच माणसं कमी आहेत. का? कशासाठी? अहमदाबाद एअरपोर्ट कोणाच्या ताब्यात आहे? अहमदाबाद एअरपोर्टवर विमानांच्या मेंटेनन्सची जबाबदारी कोणावर आहे? या सगळ्या गोष्टींवर आज लोक, प्रवासी यांच्या मनात संशय आहे आणि हा संशय असाच राहिला तर विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या या देशामध्ये घटेल. लोकांच्या मनात भीती आहे की भारतीय विमानांचं किंवा हवाई क्षेत्रामध्ये आपण अत्यंत गांभीर्यानं हे क्षेत्र घेतलेलं नाही. मंत्री पहा ना, काल मंत्री त्या मृत्यूच्या ढिगारावरती उभे राहून ज्या पद्धतीनं वागत होते त्याला रील बनवणंच म्हणतात. त्यांच्या कोणाच्याही चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेश दिसत नव्हता. आम्ही अजूनही अस्वस्थ आहोत. महाराष्ट्रातले वीसच्या आसपास लोक मरण पावले आहेत. अर्थात तीनशे लोकांचं दुःख आम्हाला आहे, पण आमच्या आसपाससुद्धा माणसं मृत्यू पावलेत या विमान अपघातामध्ये. पण सरकारला फार मोठा धक्का बसला आहे किंवा सरकारच्या डोळ्या पा डोळ्याच्या कडा ओलावल्या आहेत असं या क्षणी तरी दिसत नाही, अजिबात दिसत नाही. हे का? अहमदा अहमदाबाद एअरपोर्ट हा केंद्रबिंदू आहे.
नाही पण राऊत साहेब,
तिथे सहज कसा काय कोणाला प्रवेश मिळू शकतो आणि ते कोण लोक आहेत? अहमदाबादच का निवडलं किंवा अहमदाबादला हा अपघात का होऊ शकला झाला, हे खूप प्रश्न लोकांच्या मनामध्ये. अहमदाबाद लक्षात घ्या, मेडिकल इमारतीवरती विमान कोसळलं, तिथे शंभराच्या आसपास डॉक्टर्स आणि विद्यार्थी मरण पावले. त्या इमारतीच्या आसपास काही लहान सहान दुकानदार होते, स्टॉलवाले होते, ती मुलं मरण पावली. हे सहज विसरता येणार नाही. पेहलगावमध्ये ज्या पद्धतीनं हल्ला झाला त्याच पद्धतीचा हा अपघात आहे. अपघात आहे, पण माणसं मेली भारताची. यातून सरकार काय धडा घेणार आहे? हवाई क्षेत्रामध्ये, ॲव्हिएशन क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त सतर्क असायला पाहिजे. आपण एअर इंडियाचं खाजगीकरण करून आपल्याला जबाबदारी झटकता येणार नाही. आणि रतन टाटा यांच्या निधनानंतर टाटा समूहाला एअर इंडिया संदर्भात गांभीर्य आहे की नाही असा प्रश्न गेले वर्षभर अनेकांना पडलेला आहे. विमानांची दुरुस्ती, विमानांमधली सेवा अशा अनेक गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे.
नाही राऊतसाहेब, विरोधी पक्षाकडून मागणी करण्यात येते की एव्हिएशन इंडस्ट्रीची श्वेतपत्रिका काढण्यात यावी, ज्या साधारण गेल्या दहा वर्षातल्या ज्या काही घटना आहेत ते पाहता ही श्वेतपत्रिका व्यवहार.
घटनांपेक्षाही व्यवहार, घटनांपेक्षाही व्यवहार ॲव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये मग राफेलपासून सगळंच आलं आहे. राफेल आला आहे, अपाचे हेलिकॉप्टर्स आले आहेत, बरं का. या क्षेत्रामध्ये झालेला व्यवहार याच्याविषयी जर श्वेतपत्रिका काढण्याची मागणी विरोधी पक्षाने केली असेल तर ती योग्य आहे. ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा उद्योगपतींची जी स्पर्धा सुरू आहे सध्या, कोणी कोणते एअरपोर्ट घ्यायचं आणि कोणी कोणती विमान कंपनी खरेदी करायची, या क्षेत्रावरती सुद्धा कब्जा मिळवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे घाणेरडा, त्याचीसुद्धा आता प्रवाशांना भीती वाटू लागलेली.
राऊतसाहेब, महाराष्ट्रातल्या राजकारणाचा विषय आहे. raj thackeray uddhav thackeray एकत्रीकरणाच्या चर्चा सुरू असतानाच परवा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांची भेट झाली. त्यामुळे raj thackeray uddhav thackeray एकत्रीकरणाच्या चर्चांना किंवा त्या प्रयत्नाला खीळ बसेल का किंवा तो प्रयत्न थांबेल का?
मला असं वाटत नाही. Devendra Fadnavis हा विषय वेगळा आहे. Devendra Fadnavis हे गौतम अडाणी किंवा मुंबईतले उद्योगपती, बिल्डर्स यांचे समर्थक आणि सरकारमधले मुख्य हस्तक आहेत.
आमची भूमिका ही मराठी माणसाला न्याय देण्याची, मराठी माणूस मुंबईत टिकावा, मराठी माणसाला इथे त्याचं जे स्थान आणि हक्क आहेत ते मिळावेत, ही भूमिका जर raj thackeray यांची असेल आणि आमची असेल तर आम्ही त्या भूमिकेतून एकत्र येण्याचा विचार raj thackeray यांनी मांडला, uddhav thackeray यांनी त्याला पाठिंबा दिला. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते हे मराठी माणूस आणि महाराष्ट्राचे शत्रू आहेत हे लोकांनी ठरवलेलं. दोघे भेटले असतील, ते का भेटले असतील, कोणत्या संदर्भात भेट, कदाचित ते मुंबईवर जे गौतम अदानीचं अतिक्रमण सुरू आहे त्या संदर्भात राज ठाकरेंना काही सांगायचं असेल, हे थांबवायला पाहिजे गौतम अदानीचं आक्रमण मराठी माणसावरचं, तो त्यांनी विषय कदाचित घेतला असेल. त्यांनी ड्रीम लायनर विमानाचा जो अपघात झाला त्याच्यावरती काही भूमिका मांडलेली आहे, त्या संदर्भात ते भेटले असतील. तुम्ही वेगळ्या वेगळ्या शंका घेऊन मूळ मुद्द्याला जी बगल देत आहे ती बरोबर नाही. raj thackeray, आमची एक भूमिका नक्कीच आहे की महाराष्ट्राचे दुश्मन जे आहेत त्यात Devendra Fadnavis, भारतीय जनता पक्ष, Eknath Shinde लोक, अमित शहासारखे लोक यांनी मुंबईसह महाराष्ट्र आणि मराठी माणूस याला खतम करण्याचा विडा उचललेला आहे. त्यांच्याशी संपर्क संबंध ठेवून आपण महाराष्ट्राच्या जनतेशी आणि राज्याशी बेईमानी करतोय, ही आमची भूमिका कायम राहील आणि आहे.
नाही, पण राऊतसाहेब, जर तुम्ही असं म्हणत असाल की ती तुमची भूमिका कायम राहणार असेल तर raj thackeray हे फडणवीस यांनाही भेटतायत आणि राज ठाकरेंच्या पक्षाचे नेते Eknath शिंदेच्या मंत्र्यांनाही भेटतायत.
पाहू ना, आम्ही आमचं मत व्यक्त करतो. Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आहेत. raj thackeray आणि त्यांचा एकंदरीत जो गोतावळा आहे, काही इतर विषयांसंदर्भात ते भेटले असू शकतात. मी म्हटलं गौतम अडाणी अदानी संदर्भात भेटले असू, ज्या पद्धतीनं मुंबईचा घास गौतम अदानीला गिळण्यासाठी फडणवीस मदत करतायत त्या चिंतेतून ते भेटले असतील.
राऊतसाहेब, तुम्ही अजूनही आशावादी आहात का raj thackeray उद्धव ठाकरे एकत्रीकरणाबाबतीत?
मी शेवटपर्यंत आशावादी, मराठी माणसाचं एकत्रीकरण यासाठी मी शेवटपर्यंत आम्ही सगळे आशावादी आहोत. शेवटच्या मिनिटापर्यंत आम्ही या भूमिकेत राहू की मुंबई परप्रांतीय उद्योगपती अशा पद्धतीने गिळत असतील आणि त्याला भारतीय जनता पक्ष, Eknath शिंदेसारखे लोक आर्थिक लोभापोटी मदत करत असतील तर सर्व मराठी नेत्यांनी, महाराष्ट्र अभिमान्यांनी एकत्र यावं, ही माननीय uddhav thackeray आणि शिवसेनेची भूमिका कायम राहील.
आज त्यांचा वाढदिवस आहे, तर या निमित्तानं राज ठाकरेंना काही शुभेच्छा?
माननीय raj thackeray यांना आमच्या शुभेच्छा आहेत, मनसे प्रमुखांना आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही राहतील. धन्यवाद.
सर, ahmedabad plane हादसे में जिस तरीके से।
राऊत साहेब, आणखी एक मराठीत प्रश्न आहे. एन सी पीतल्या उच्चपदस्थ सूत्रांचं किंवा नेत्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप वगळता अन्य कुठल्याही पक्षाची युती होऊ शकते, पक्षाशी युती होऊ शकते. स्थानिक स्तरावर त्यांनी हा निर्णय सोडलेला आहे.
नाही, एक लक्षात घ्या की आम्ही काल सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था या संदर्भात धोरणात्मक निर्णय अनेकदा घेता येत नाहीत, जे विधानसभेला आणि लोकसभेला घेतले जातात. ग्रामपंचायती, नगरपंचायती, नगरपालिका, जिल्हा जिल्हा परिषदा, महानगरपालिका ह्या निवडणुका शक्यतो स्थानिक स्तरावर कार्यकर्त्यांच्या भूमिका काय आहेत त्यानुसार निर्णय घेतला जातो आणि शिवसेना शिवसेनासुद्धा अशा पद्धतीनं पद्धतीनंच निर्णय घेईल.
राऊत साहेब, आणखी एक उच्चपदस्थ सूत्रांचं असं म्हणणं आहे की एन सी पी शरद पवार गटातले आमदार अधिक अस्वस्थ आहेत आणि या आमदारांची भूमिका अशी आहे की या आमदारांना सत्तेचे वेध लागलेले आहेत, कामं होत नसल्यानं हे सर्व आमदार अस्वस्थ आहेत. पण या सूत्रांचं असं म्हणणं आहे कार्यकर्ते आणि खासदार अजूनही शरद पवार यांच्या भूमिकेशी ठाम आहेत. पवारांची भूमिका आहे की भाजपशी युती होणं शक्य नाही.
असं आहे की कामं होत नाहीत म्हणजे कसली कामं होत नाहीत
मतदारसंघातली कामं होत नाहीत, निधी मिळत नाही.
म मला ते वाटत नाही. यापूर्वीसुद्धा हे निधी वाटप जे आहे शेकडो कोटीचं, हे अलीकडच्या काळातलं फॅड आहे. याआधी तुम्ही उत्तम आमदार असाल, उत्तम लोकप्रतिनिधी असाल तर तुम्ही लोकांची कामं करू शकता. आता या भागामधले आमदार सुनील राऊत आहे, त्यांना कुठे निधी मिळतो पण ते काम करतायत. शिवसेनेचे वीस आमदार, जरूर त्यांना खंत आहे की सत्ताधारी पक्षांना दोनशे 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 कोटी रुपयाची कामं मिळतात, आम्हाला मिळत नाहीत. तरीही ते लोकांमध्ये आहेत, लोक त्यांच्याबरोबर आहेत. आता ज्यांचे उद्योग व्यवसाय, साखर कारखाने, सूतगिरण्या, बरं का, दूध संघ, इतर काही कृषी उत्पन्न वगैरे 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 आहे, त्यांना ही चिंता जास्त असते की आम्हाला कामं मिळत नाहीत किंवा आमची कामं निघून जातील सरकारकडली. काँग्रेसला ही चिंता वाटत नाही. काँग्रेसचे सोळा आमदार आहेत. तुम्ही काँग्रेसकडनं कधी ऐकलं की काँग्रेसच्या नेत्यांनी किंवा आमदारांनी खंत असेल त्यांच्या मनात, पण ही अशा प्रकारे व्यक्त केली की सत्तेबरोबर जाऊया, आम्हाला निधी मिळत नाही. आमच्या वीस आमदारांनी कधी ही खंत व्यक्त केली? खंत आहे, खंत आहे जरूर की दुजाभाव केला जातोय लोकप्रति लोकप्रतिनिधी आणि मतदारसंघांच्या बाबतीत हा दुजाभाव केला जातोय, खंत आहे. पण आम्ही त्याचा बाऊ करत नाही, आम्ही काम करतो, आम्ही जमिनी स्तरावर काम करतो आहोत, आम्ही लोकांमध्ये आहोत. याचं कारण आमच्याकडे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नाही, आमच्याकडे इतर मोठ्या संस्था नाहीत. आम्ही सामान्य क्षेत्रातून काम करणारे आमचे कार्यकर्ते आमदार खासदार झालेले आहेत. आमच्या साखर कारखाने, सूतगिरण्या आणि दूध संघ नाहीत.
आम्ही जनतेत आहोत ना. तुम्ही निधी द्या नका देऊ, आम्हाला काम करायचं.
सर, अहमदाबाद प्लेन हादसे के बाद जिस तरीके से सरकार ने एक हाई लेवल कमेटी गठित की है, जांच के आदेश दिए हैं, सर आपने भी शंका जताई है, कमी बताई है एटीसी को लेकर, कैसे देखते हैं आप इसको?
नहीं, देखिए,
तो हमें विचार
एक महत्वपूर्ण सेक्टर है सिविल एविएशन, लेकिन सरकार गंभीरता से उस पर नहीं देख रही है. सब कुछ बेच दिया है. एयरपोर्ट्स हो, एयर इंडिया जैसी हमारी नेशनल कैरियर हो, आपने सबका निजीकरण किया है. तो सरकार को लगता है कि हमारी जिम्मेदारी ख़त्म हो गई. अगर आपकी जिम्मेदारी ख़त्म हो गई तो आपके मंत्री एक्सीडेंट के बाद कैमरा लेकर क्यों भाग रहे हैं वहाँ? प्रधानमंत्री क्यों आ रहे हैं? तीन सौ लोगों की मौत हुई है, उसमें सरकार जिम्मेदार है, सिविल एविएशन मिनिस्टर जिम्मेदार है, डी जी सी ए जिम्मेदार है, ए टी सी जिम्मेदार है. आज भी आप देखिए, जो आंकड़ा आ रहा है, ए टी सी डी जी सी ए में फिफ्टी परसेंट स्ट्रेंथ कम है काम करने वालों में. इसका मतलब सरकार उससे गंभीरता से नहीं ले रहा और एक्सीडेंट हो गया, मेंटेनेंस में ध्यान नहीं है. जो हवाई जहाज़ का मेंटेनेंस होना चाहिए वो ठीक से नहीं हो पा रहा है. ये मैं बार बार हम बोल रहे हैं. मैंने उस कमेटी पे, स्टैंडिंग कमेटी पे काम किया है, मुझे मालूम है मुंबई में क्या हो रहा है, अहमदाबाद में एयरपोर्ट पे क्या है, दिल्ली एयरपोर्ट पे क्या है, मेरे पास पूरी जानकारी है. तो अगर ये लोगों की जान से खेलने का काम चल रहा है इस तरह से, तो मुझे लगता है जो एक्सीडेंट हुआ है उसकी जिम्मेदारी सरकार को लेनी पड़ेगी. जांच हो जाएगी, चलती रहेगी, जांच से कुछ निकलने वाला नहीं है.
सर, निष्पक्ष इंक्वायरी होनी चाहिए
व्हाइट पेपर लाने की मांग कर रहे हैं।
निकालिए व्हाइट पेपर, दस साल में क्या हुआ है.
इसके।
पूरा एविएशन सेक्टर, चाहे राफेल हो, चाहे ड्रीमलाइनर हो, अपाची हो, जो खरीदी बिक्री हुई है सबका निकाल लीजिए.
सर, निष्पक्ष इंक्वायरी होनी चाहिए कि इंटरनेशनल प्रेशर है, तो एविएशन मिनिस्टर की जो रेजिग्नेशन है वो लेनी चाहिए, आपको लगता है सर इस चीज़ को लेकर कहीं ना कहीं जवाबदेही होनी चाहिए सर?
देखिए, जिम्मेदारी कोई बात ऐसी है कि यहाँ कोई जिम्मेदारी लेकर इस्तीफा देने के लिए तैयार नहीं है. मैंने कहा ना कि पुलवामा हो गया, किसने इस्तीफा दिया? पहलगांव हो गया, किसने इस्तीफा दिया? दर दिन रेलवे एक्सीडेंट हो गए, हो रहे, इस्तीफा दिया? कल अहमदाबाद में हादसा हो गया, तीन सौ लोग मारे गए, इस्तीफा दिया। केरळ में, केरळ के समुद्र में दो जहाज जल गए, बड़े दो शिप जल गए, कैसे क्या पता नहीं। तो क्या उस संबंधित जो मंत्रालय है उसके मंत्री ने इस्तीफा दिया? कौन जिम्मेदारी? ये सबकी जिम्मेदारी आती है प्रधानमंत्री के ऊपर। वो कैबिनेट के चीफ है ना, उनके ऊपर जिम्मेदारी है। उस बारे में दो शब्द निकाले, इतने हादसे हुए। आप मुझे बताइए, प्रेसिडेंट ट्रंप ने दम हमको धमकाया, इस्तीफा दिया, क्या है? चलो, thank you very much.
Sir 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 Raj Thackeray sir Devendra Fadnavis ने मुलाकात की एक होटल में, जिस तरह से लोकसभा में भी उन्होंने मुलाकात की थी, विधानसभा में भी इस तरीके से मुलाकात की थी
Sir, Devendra Fadnavis ji ने raj thackeray से मुलाकात की है सर, वहीं पर पॉजिटिव टॉक चल रहे हैं आप लोगों के बीच।
करने दीजिए, करने दी, करने दीजिए, करने दीजिए, कोई फर्क नहीं पड़ता है।
और साथ ही साथ raj thackeray का जन्मदिन दिवस भी है सर।
माहौल बनाना चाहते हैं लोग Devendra Fadnavis, लेकिन मैं बार बार कहता हूँ, Devendra Fadnavis चाहे राज्य के मुख्यमंत्री हो, maharashtra की जो दुर्गति हुई है, मुंबई में मराठी मानुस की जो दुर्गति हुई है, उसके लिए Devendra Fadnavis जिम्मेदार है।
सर, शरद पवार ने कहा है कि हम बीजेपी को हराने के लिए किस तरह की युति कर सकते हैं, आपके मनसे भी जुड़ रहा है सर, तो काफी हद तक आपको लगता नहीं है?
अच्छी बात है, बीजेपी बीजेपी के हराने की बात पवार साहब कह रहे हैं तो हम उनका स्वागत करेंगे।
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.